नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, सध्या मराठी कलाकारांची लगीनघाई सुरू असल्याचं दिसून येत आहे. अशातच आता मराठी अभिनेत्रीने देखील लग्नगाठ बांधली आहे. मराठी मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री कोमल कुंभार लग्नबंधनात अडकली आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी तिनं गोकुळ दशवंतशी लग्नगाठ बांधली. सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात घर केलेली अंजी म्हणून ओळखली जाणारी कोमल आता आयुष्याच्या नव्या प्रवासाला सुरुवात करत आहे. काही वर्षापासून रिलेशनशिपमध्ये असलेल्या कोमल आणि गोकुळने आपल्या चाहत्यांना लग्नाची गोड बातमी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत दिली. त्यांच्या हळदीचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गोकुळ दशवंत हा मराठी चित्रपटसृष्टीत अभिनेता, लेखक आणि दिग्दर्शक म्हणून कार्यरत आहे. कोमल आणि गोकुळ दोघंही काही वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते. दोन वर्षापूर्वी कोमलच्या वाढदिवसानिमित्त गोकुळनं तिला प्रपोज केलेलं. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला. आता या दोघांनी लग्नगाठ बांधत चाहत्यांना आश्चर्याचा धक्का दिला. कोमलने आपल्या विवाह सोहळ्यात पोपटी रंगाची सुंदर साडी परिधान केली होती. तिच्या हातात हिरव्या बांगड्यांचा चुडा, नाकात नथ आणि गळ्यात हार असा पारंपरिक लुक अभिनेत्रीने केलेला. गोकुळने आयव्हरी रंगाची शेरवानी घातलेली. त्याने कोमलच्या साडीला मॅचिंग असा पोपटी रंगाचा फेटा आणि शेला घेतला होता. दोघेही या लुकमध्ये खूपच सुंदर दिसत होते. तर मित्रांनो, तुम्हाला या दोघांची जोडी आवडली का? कमेंट करून नक्की कळवा.